आताच भूषण गगराणी यांनी दिलेल्या माहितीनुसार साधारणपणे ब्रेक फेल झालेले असू शकतात अशी माहिती महापालिकेला देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे ही मोनो रेल्वे वाटेतच बंद पडलेली आहे. सुमारे दीड तास ही मोनो रेल्वे बंद पडलेली आहे. सव्वा सहा वाजता ही मोनो रेल्वे बंद पडली आणि त्यानंतर सुमारे वीस ते पंचवीस अग्निशमन दलाचे जवान तिथं दाखल झालेले आहेत आणि सध्या मोनो रेल्वेची काच, खिडकीची काच कापून किंवा दरवाजा कापून या प्रवाशांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सध्या मोनो रेल्वेमधला लाईट बंद झालेला आहे, एसी बंद झालेला आहे, मात्र तरी सुद्धा त्यांच्या त्यांच्यापर्यंत हवा पोहोचेल, वार मोकळी मोकळी हवा पोहोचेल याचे प्रयत्न अग्निशमन दलाकडून करण्यात आलेले आहेत. तसंच एक स्नॉर्केल गेलेला आहे, दुसराही पोहोचणार आहे अशी माहिती आत्ताच थोड्या वेळापूर्वी भूषण गगराणी यांनी दिलेली आहे. पावसाचा फटका या मोनो रेल्वेला बसला आहे सध्या असंच म्हणावं लागेल. संध्याकाळी सव्वा सहाच्या सुमारास ही मोनो रेल्वे बंद झालेली आहे. अद्याप प्रवाशांना बाहेर काढण्यात आलेले नाहीये, मात्र पुढच्या पंधरा ते पंचवीस मिनिटांमध्ये सगळ्या प्रवाशांना बाहेर काढता येईल अशी माहिती थोड्याच वेळापूर्वी एनडीटीव्ही मराठीशी बोलताना भूषण गगराणी यांनी दिलेली आहे. मुंबईतलं हे सर्वात मोठं रेस्क्यू ऑपरेशन तुम्ही लाईव्ह पाहू शकत आहात एनडीटीव्ही मराठीवर. तासापासून तासाभरापासून किंवा दीड तासापासून ही मोनो रेल्वे अडकलेली आहे. भक्ती पार्क जवळ चेंबूर ते भक्ती पार्क दरम्यान ही मोनो रेल्वे काहीशी कलंडलेली देखील आहे अशी माहिती आताच भूषण गगराणी यांनीही दिलेली आहे. साधारणपणे ब्रेक फेल झालेले असू शकतात अशी माहिती महानगरपालिकेपर्यंत पोहोचलेली आहे. तर महानगरपालिकेकडून अग्निशमन दलाबरोबरच तिथं अ, अ, काही ॲम्ब्युलन्स सुद्धा दाखल झालेले आहेत, मेडिकल टीम सुद्धा तिथं पोहोचलेली आहे, जेणेकरून आतमध्ये जर प्रवाशांना काही त्रास जाणवला तर त्यांच्यावर तातडीनं उपचार करता येईल, त्यांना उपचार पोहोचवता येतील अशी तजवीज महानगरपालिकेकडून करण्यात आलेली आहे. तसंच आत अडकलेल्या प्रवाशांबरोबर महानगरपालिकेचे अधिकारी देखील काही प्रमाणात संपर्कात आहेत आणि त्यांना धीर देण्याचं काम सुरू असल्याची माहिती भूषण गगराणी यांनी एनडीटीव्ही मराठीशी बोलताना दिलेली आहे. मुंबईमध्ये सलग दोन दिवस मुसळधार पाऊस पडतो आहे. आज तर पावसानं मोठा कहर केलेला आहे. पावसामुळे मिठी नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली असताना मुंबईत अनेक ठिकाणी पाणी साचलं. यामुळे मुंबईच्या लाईफलाईनला अर्थात लोकलला सुद्धा फटका बसला. मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली. तर आता संध्याकाळच्या सुमारास जेव्हा चाकरमानी जे काही घराबाहेर पडले होते ते घरी परतत असताना नेमक्या त्याच वेळेला मोनो रेल्वे बंद पडलेली आहे. सुमारे दीड तासापासून ही मोनो रेल्वे बंद पडलेली आहे. काही वेळापूर्वीच तिथं अग्निशमन दलाचे जवान दाखल झालेले, स्नॉर्केल घेऊन तिथं दाखल झालेले आहेत आणि तिथं आता प्रवाशांचं रेस्क्यू ऑपरेशन राबवण्याला प्राधान्य देण्यात आलेलं आहे. मोनो रेल्वेची काच कापून किंवा दरवाजा कापून त्या प्रवाशांना बाहेर काढलं जाईल, त्यासाठी क्रेनची मदत घेण्यात आलेली आहे. तर इथं त्याचबरोबर अग्निशमन दलाबरोबरच महानगरपालिकेची मेडिकल टीम सुद्धा तिथं उपस्थित आहे.
सुमारे दोनशे मुंबईकर या मोनो रेल्वेमध्ये अडकलेले आहेत. आज सकाळी लोकलची वाहतूक उशिरानं सुरू होती, त्यामुळे काही जणांनी मोनो रेल्वेचा पर्याय निवडलेला असू शकतो. अशात घरी परतताना मुंबईकरांना पुन्हा एकदा मनस्ताप सहन करावा लागलेला आहे. सकाळी कामावर जाताना लोकल सेवा कोलमडल्यामुळे जो मनस्ताप सहन करावा लागला तो आता मोनो रेल्वे बंद पडल्यामुळे मुंबईकरांना मनस्ताप सहन करावा लागलेला आहे. दरम्यान ही मोनो रेल्वे इथं बंद पडल्यामुळे उर्वरित मोनो रेल्वेची सेवा देखील विस्कळीत झालेली आहे. दोनशे मुंबईकर या मोनो रेल्वेमध्ये अडकलेले आहेत. मोनो रेल्वेचे ब्रेक फेल झालेले असू शकतात अशी माहिती महानगरपालिकेला देण्यात आलेली आहे. नेमका काय बिघाड झालेला आहे याबद्दलची ठोस माहिती समोर आलेली नाहीये. मात्र ही मोनो रेल्वे बंद पडल्यानंतर इथले लाईट सुद्धा बंद झालेले आहेत, एसी सुद्धा बंद झालेले आहेत. मात्र तरी सुद्धा या प्रवाशांपर्यंत मोकळी हवा जाईल याची तजवीज महानगरपालिकेकडून करण्यात आलेली आहे. सध्या मोनो रेल्वेची काच कापण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि ती काच कापली की त्यातून प्रवाशांना बाहेर काढलं जाईल.
छत्री धर बरं, छत्री धर.
मुंबईतलं सर्वात मोठं रेस्क्यू ऑपरेशन आता सध्या तुम्ही एनडीटीव्ही मराठीवर पाहू शकता आहात लाईव्ह. दोनशे मुंबईकर मोनो रेल्वेत अडकलेले आहेत आणि तेही जवळपास दीड तासाहून अधिक वेळ झालेला आहे. सव्वा सहाच्या सुमारास ही मोनो रेल्वे बंद पडल्याची माहिती मिळते. चेंबूर ते भक्ती पार्क दरम्यान ब्रेक फेल झाल्यामुळे ही मोनो रेल्वे बंद पडलेली आहे. दरम्यान प्रवाशांनी सुद्धा मोनो रेल्वेची काच फोडून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला होता, काच फोडण्याचा प्रयत्न केले होते, कारण मोनोरेल जेव्हा थांबली तेव्हा त्यातले लाईट बंद झाले, एसी बंद झाले. त्यातच मोनो रेल्वेमध्ये, या छोट्याशा मोनो रेल्वेमध्ये सुमारे दोनशे मुंबईकर अडकलेले आहेत. त्यामुळे काही प्रमाणात भीतीचं, टेन्शनचं वातावरण निर्माण झालं या प्रवाशांमध्ये. मात्र आता महानगरपालिकेचे जवान तिथं दाखल झालेले आहेत, अग्निशमन दलाचे जवान दाखल झालेले आहेत. वीस ते पंचवीस जणांच्या टीमकडून आता हे रेस्क्यू ऑपरेशन राबवलं जात आहे. सुमारे पंचवीस मिनिटांमध्ये हे रेस्क्यू ऑपरेशन पार पडेल अशी माहिती काही वेळापूर्वीच एनडीटीव्ही मराठीशी बोलताना भूषण गगराणी यांनी दिलेली आहे.
सध्या अंधारही पडलेला आहे. आता सध्या तरी पावसानं उसंत घेतल्याचं दिसतंय, मात्र जर पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झाला, मुसळधार पाऊस सुरू झाला तर अग्निशमन दलांसमोरची अडचण वाढू शकते. मात्र सध्या तरी या टीमकडून मोनो रेल्वेची काच कापण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दरवाजा किंवा काच कापली जाईल आणि त्यातून मोनो रेल्वेमध्ये अडकलेल्या या दोनशे मुंबईकरांना बाहेर काढता येणार आहे. प्रवासी काचेजवळ आल्यानं काच फोडताना काही अडचण निर्माण झाली. मोनो रेल्वेची तांत्रिक टीम सुद्धा घटनास्थळी दाखल झालेली आहे. तर दरम्यान आताची जी महत्त्वाची बातमी हाती येते त्यानुसार पहिल्या प्रवाशाला बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. ती आपण दृश्यांमधून पाहतो आहोत. मोनो रेल्वेचे तांत्रिक टीम सुद्धा घटनास्थळी दाखल झालेली आहे. मोनो रेल्वेची काच फोडण्यात यश आलेलं आहे आणि आता बचाव कार्याला सुरू झालेली आहे. एकशे चार टन क्षमता आहे या मोनो रेल्वेची. दरम्यान प्रवासी काचे जवळच आल्यामुळे काच फोडण्यात काही वेळ अडचण निर्माण झाली होती. मोनो रेल्वे एका बाजूला झुकली असल्याची माहिती काही वेळापूर्वीच भूषण गगराणी पालिका आयुक्तांनी दिलेली आहे. तर काळजीपूर्वक प्रवाशांना बाहेर काढलं जाईल असंही आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो आहोत त्याप्रमाणे पहिल्या प्रवाशाला बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. त्यामुळे आता थोड्याच वेळात हे रेस्क्यू ऑपरेशन संपेल असं म्हणायला हरकत नाही, कारण जसं पालिका आयुक्तांनी सांगितलं एकदा का काच फोडली तर त्याच्यातून प्रवाशांना बाहेर काढलं जाईल आणि त्यामुळे दोनशे प्रवाशांना सुमारे पंचवीस मिनिटांमध्ये बाहेर काढता येऊ शकतं. आपण पाहतो आहोत पहिला प्रवासी या मोनो रेल्वेमधून बाहेर पडलेला आहे. दोनशे मुंबईकर सुमारे या मोनो रेल्वेमध्ये अडकलेले आहेत आणि त्यातला हा पहिला प्रवासी बाहेर पडलेला आहे. त्याला बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. काच फोडण्यात आलेली आहे मोनो रेल्वेची आणि त्यानंतर आता हा पहिला प्रवासी खाली उतरतो आहे. त्यामुळे त्यांना निश्चितच सुटकेचा निश्वास सोडलेला असेल. सुमारे दीड तास हा प्रवासी या मोनो रेल्वेमध्ये अडकून पडला होता इतर दोनशे प्रवाशांबरोबर आणि आता हा प्रवासी बाहेर पडलेला आहे. तसंच अग्निशमन दलाच्या जवानांबरोबर या टीम बरोबरच महानगरपालिकेची मेडिकल टीम सुद्धा तिथं दाखल झालेली आहे. पोलीस सुद्धा आहेत, मोनो रेल्वेची तांत्रिक टीम सुद्धा तिथं उपस्थित आहे आणि त्यामुळे सर्व प्रकारचे प्रयत्न सध्या केले जात आहेत. हा पहिला प्रवासी मोनो रेल्वेमधून बाहेर आलेला आपण पाहतो आहोत. पहिल्या प्रवाशाला बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. मोनो रेल्वेची काच तोडून या प्रवाशाला बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. पुढच्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. ब्रेक फेल झाल्यानं ही मोनो रेल्वे बंद झाल्याची माहिती मिळाली होती महानगरपालिकेकडून. मात्र नेमका काय बिघाड झाला हे पाहण्यासाठी अर्थातच इतर मोनो रेल्वेची तांत्रिक टीम सुद्धा तिथं घटनास्थळी दाखल झालेली आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी जितेंद्र दीक्षित यांच्याकडून.
जितेंद्र दीक्षितजी, आता सध्या काय स्थिती आहे? कारण पहिल्या प्रवाशाला बाहेर काढण्यात यश आलेलं आहे आणि पुढच्या पंधरा ते वीस मिनिटात हे रेस्क्यू ऑपरेशन राबवलं जाईल असं म्हटलेलं आहे. कितपत शक्यता आहे?
Hemali, M I M R D A कडून अशी माहिती मिळाली आहे की हे जे प्रकार घडला त्याच्यामुळे ओव्हरलोडचा कारण होता. कारण की एम एम आर डी एचं असं म्हणणं आहे की प्रत्येक मोनो मोनोरेल जे आहे ते एकशे नऊ पर्यंत एकशे नऊ टन पर्यंतचा लोड घेऊ शकते, पण आज एकशे चार टन पर्यंतचा लोड घेऊ शकते, पण आज एकशे नऊ पर्यंत तो लोड गेला होता, एकशे नऊ टनापर्यंत. कारण की जे लोकल ट्रेन विस्कळीत झाली, लोकल ट्रेन बंद पडली होती, त्यामुळे लोकल ट्रेनचे जे प्रवासी होते ते मोनोरेलकडे आले आणि क्षमताहून अधिक प्रवासी मोनोरेलमध्ये चढले होते. सुरक्षा रक्षकांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्नही देखील केला होता, पण हे सगळे प्रवासी मोनोरेलमध्ये दाखल झाले आणि त्यामुळे मोनोरेल वर ओव्हरलोड झाला आणि एकशे चार टनचा जे क्षमता होती मोनोरेलची त्याच्याहून अधिक एकशे नऊ टन म्हणजे पाच टन अधिक लोक त्याच्यात गेले होते आणि त्यामुळे चालत असताना मोनोरेल एकीकडे झुकली आणि हा प्रकार घडला, हा अपघात असा प्रकारचा घडला आहे.
पण मुळात धन्यवाद जितेंद्र दीक्षितजी ही सगळी माहिती दिल्याबद्दल. दोनशे मुंबईकर मोनो रेल्वेमध्ये अडकले, त्यातल्या पहिल्या प्रवाशाला बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. मात्र क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी या मोनो रेल्वेमध्ये होते अशीही महत्त्वाची माहिती मिळते. एम एम आर डी ए कडून ही माहिती देण्यात आलेली आहे. रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान आता पावसाला सुद्धा सुरुवात होतीये. दरम्यान पहिल्या प्रवाशाला तरी बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. ब्रेक फेल झाल्यानं मोनो रेल्वे बंद पडल्याची माहिती देण्यात आली होती. सध्या मोनो रेल्वे बंद पडल्यापासूनच लाईट आणि एसी सुद्धा बंद झालेले होते, त्यामुळे प्रवाशांमध्ये काहीसं भीतीचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळे प्रवाशांनी काच फोडण्याचाही प्रयत्न केला, मात्र अग्निशमन दलाची टीम दाखल झाली आणि त्यांनी काच फोडण्याचा प्रयत्न केला तेव्हा प्रवासी काचेजवळ आल्यामुळे त्यात अडचणी आल्या. आता पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे, त्यामुळे मात्र सुदैवानं आता प्रवाशांना बाहेर काढण्यास सुरुवात झालेली आहे. त्यातला पहिला प्रवासी काही वेळापूर्वीच बाहेर पडलेला आहे. पुढच्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे रेस्क्यू ऑपरेशन होणं अपेक्षित आहे. एकशे चार टन क्षमता असताना एकशे नऊ टन वजन त्यात होतं. दोनशे सुमारे दोनशे प्रवासी या मोनोरेलमधून प्रवास करत होते. दरम्यान आता दुसरा प्रवासी सुद्धा बाहेर काढला जातो.